अभिनेता hrishikesh shelar हा नेहमीच चर्चेत असतो. ऋषिकेश सध्या तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत झळकत आहे. ऋषिकेश साकारत असलेलं अधिपती हे पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. सोशल मीडियावर ऋषिकेश मोठ्या प्रमाणात सक्रिय असतो. तो नेहमीच फोटो, व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना अपडेट देत असतो. आता नुकतंच ऋषिकेशच्या नव्या पोस्टने चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. ऋषिकेश व ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांची नुकतीच एका कार्यक्रमात भेट झाली. ऋषिकेशने या भेटीदरम्यानचे काही फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. तसेच या फोटोबरोबर एक भावूक पोस्टही लिहिली आहे. ऋषिकेशने पोस्टमध्ये लिहिलंय, 10 वर्षांपूर्वी आपल्या जवळच्या एका शहरात आपल्या सगळ्यात लाडक्या नटाचं नाटक आलेलं असतं. आपण आपल्या जिगरी दोस्ताबरोबर आपल्या त्या आवडत्या नटाचे डायलॉग म्हणत म्हणत 1.5-2 तासांची रपेट करून नाटकाला पोहोचतो. पडदा उघडतो आणि ते स्टेजवर येतात, पण त्यांना पहिल्यांदा प्रत्यक्ष पाहतो आणि पाहतच राहतो. हाच तो नट ज्यानं आपलं बालपण सुंदर केलं, आनंदी केलं. हाच तो नट जो आपल्याला एवढा जवळचा वाटतो, आपलासा वाटतो की तो आपल्या स्वप्नात येतो. हे सत्य आहे की ते स्वप्न कंटिन्यू होते. नाटक संपल्यावर बॅकस्टेजला मोठी रांग, त्यांच्याबरोबर फोटो काढण्यासाठी आपणही त्या गर्दीत सामील होतो. अर्धा तास रांगेत थांबून शेवटी आपल्या सुपरस्टारच्या जवळ पोहोचल्यावर अचानक काहीतरी वाटतं, आपण फोटो न काढताच बाजूला होतो रांगेतून आणि दोस्ताला कानात म्हणतो, मला गर्दी म्हणून नाही भेटायचंय त्यांना, मी भेटणार नक्की, पण आता असं नाही. बॅकस्टेजला घुटमळत आमच्या भेटीचा तो क्षण आपण लांबणीवर टाकून देतो. हा शहाणपणा की मूर्खपणा? बरोबर 10 वर्षांनी आता स्टेजवर आपल्या सुपरस्टारच्या हस्ते आपला सत्कार होतो. ते आपल्या कामाचं कौतुक करीत असतात आणि त्यांचे शब्द स्लोमध्ये आपल्या कानावर हळूवार मोरपिसासारखे. अगदी तसंच जसं आपण अनेकदा आपल्या स्वप्नात पाहिलंय. आपला आपल्या कानांवर, डोळ्यांवर विश्वास बसत नाही. आपण थेट त्यांचे पाय धरतो. स्लोमध्येच बॅकस्टेजच्या रांगेतला मी स्टेजवरच्या माझ्याकडे पाहून हसतो आणि मी परत एकदा कंटिन्यूमध्ये. हे सत्य आहे की ते स्वप्न कंटिन्यू होतंय. ऋषिकेशची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. तर तुम्हाला hrishikesh shelar आवडतो का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.